नमस्कार माझ्या सर्व हृदयस्थ मित्रांना, जय शिवराय. अं, आज आपला विषय आहे संभाजीराजे मोगलांना जाऊन मिळाले होते आणि याचे उत्तर आहे हो, संभाजीराजे मोगलांना जाऊन मिळाले होते. पण मिळाले होते त्याच्या मागचे कारण काय होते? त्यांना काय स्वराज्य बुडवायचे होते का त्यांना मोगलाई आणायची होती? या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या भागात पाहणार आहोत. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज या देशाचे प्रेरणास्त्रोत आहेत. तरुण पिढीने आदर्श घ्यावा असे त्यांचे चरित्र आहे. शाळा कॉलेजमध्ये त्यांचं शिकवलं पाहिजे चरित्र, असं त्यांचं चरित्र आहे. गुणाने ते अलौकिक आहे, कृतीने ते अलौकिक आहे. असे असताना अनेक पुरावे सापडले असताना आजही त्यांना रगेल रंगेल संबोधण्यामध्ये साहित्यिकांना काय गर्व होत असेल कुणास ठाऊक. चला तर प्रत्येक प्रश्नाची उत्तरे शोधूयात. मी राजा महाराज, आपले चॅनल राजा महाराज आपण सबस्क्राईब करता, त्याला शेअर करता, लाईक करता, आपले खूप खूप धन्यवाद. आद्य इतिहासकारांचा संभाजी, ज्यात इंग्रज इतिहासकार ग्रँडप, Marathi इतिहासाचे भाष्यकार न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि ज्यांनी मराठ्यांचा इतिहास प्रथम सलगपणे मराठीत रियासतीच्या रूपाने लिहून काढला व तो सर्व महाराष्ट्रात लोकप्रिय केला, ते रियासतकार गोविंद सखाराम सरदेसाई यांच्या लिखाणाचा एकूण रोख संभाजी महाराजांच्या दुर्गुणामुळे मराठ्यांचे राज्य बुडाले असं आहे. आता उपरोक्त इतिहासकारांनी संभाजी महाराजांच्या कारकिर्दीसाठी ज्या साधनाचे संशोधन केलेले आहे त्यात प्रामुख्याने मल्हार रामराव चिटणीस यांची बखर, दुसरं सभासद बखर, खापी खान, साकी मुस्तेद खान, निकोलस मानुची आणि रॉबर्ट ऑर्म या संशोधकाचे साधन ग्रंथ आधार म्हणून वापरलेले आहे. आणि हे साधन ग्रंथ संभाजी महाराजांच्या बदनामीसाठी पुरेसे आहे. एकशे बावीस वर्षांनी मल्हार रामराव संभाजी महाराजांवर बखर लिहितो, त्याचे लिखाण विपरस्त व कल्पित आहे. मल्हार रामरावाचा खापर पंजोबा बाळाजी आवजी चिटणीस या संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी देऊन ठार मारले, याचा राग इतक्या पिढ्यानंतरही गेलेला नव्हता. एकूण लिखाणच पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनातून केले गेले. विशेष म्हणजे बाळाजी आवजी खंडोबल्लाळ या पूर्वजांविषयी लिहिताना त्याने त्यांच्या प्रतिमा उजळून टाकल्या आहेत. कोणत्याही कटात बाळाजी आवजीचा सहभाग होता हे तो कोठेच नमूद करीत नाही. उलट चिटणीस घराण्यातील व्यक्तींनी कशी एकनिष्ठ व मोठी कर्तबगारी दाखवली याचीच तो प्रत्ययी उदाहरणे देत असतो. शिवाजी सावंतांनी मल्हार रामरावास उद्देशून अस्सल मराठमोळ्या भाषेत म्हटले आहे. या मल्हार रामरावानं शंभू चरित्राचं जे पाणी वेगळ्या पाटानं वळवून दिलं त्याला तोड नाही. आणि इथेच आमच्या साहित्यिकांच्या बुद्धीने हार खाल्ली व संभाजी महाराजांना बदनाम करण्याचे अस्त्र त्यांच्या हाती लागले. दुसरे साधन म्हणजे सभासद बखर. ही संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अवघ्या सात आठ वर्षांनी लिहिल्या गेली. त्याने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या दोन्ही राज्यकर्त्यांच्या कारकिर्दी पाहिल्या होत्या, हम्म, अनुभवल्या होत्या. सभासद माहितीचा पक्का आहे, राजकारणाचा जाणकार आहे. असे असतानाही त्याने संभाजी राजांविषयी असे लिहावे याचा एकच अर्थ दिसतो की उगवत्या सूर्यास नमस्कार करण्याची राजकारणातील प्रवृत्ती त्याच्या ठिकाणी पुरेपूर वसत होती. सभासदाने आपली बखर राजाराम महाराजांच्या जिंजीत वास्तव्य असता त्यांच्या दरबाराच्या आश्रयाने लिहून पुरी केली. त्यामध्ये संभाजी महाराजांची नालस्ती करून राजाराम महाराजांची स्तुती करण्याचा त्यांचा हेतू निसंशय स्पष्ट दिसतो. सभासदाचे लिखाण निखालस राजकारणी आहे, कारण त्याने लिहिलेली संभाजी महाराजांची केलेली नालस्ती ही जशी खोटी आहे तशी त्याने राजाराम महाराजांची केलेली अवास्तव स्तुती ही सुद्धा खोटी आहे. मग राजाराम मजपेक्षा पराक्रम विशेष करील. सभासदाचे हे वक्तव्य दरबारातील एखाद्या भाटात शोभणारे आहे, जाणकार मुसद्द्यात शोभणारे नाही. या साधनांची झेरॉक्स कॉपी म्हणजे पुरुषोत्तम भास्कर भावे यांचा राजमस्तकांचा आदेश, राम गणेश गडकरी यांचा राजसन्यास, ओनकरांची बेबंदशाही, वसंत कानेटकर रायगडाला जाग येतो, थोराताची कमळा, मोहित्यांची मंजुळा, नारायण मुरलीधर गुप्ते उर्फ बी कवी यांचे कमळा काव्य. निश्चितच मराठ्यांची बखर लिहिणारे ग्रँड, इतिहासाचे भाष्यकार न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि रियासतकार गोविंद सखाराम सरदेसाई यांच्या एकूण लिखाणात रंगेल रगेल, दुर्वर्तने, उग्र प्रकृती संभाजी व राज्य बुडवा राजा अशी संबोधने येतात. आणि याच लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम केले आहे. एकदा माझे गुरु हरिभक्तपरायण दादा महाराज यांना मी प्रश्न केला, की छत्रपती संभाजी महाराज मुघलांना जाऊन मिळाले, त्यांनी उत्तर दिले, जिवंतपणे संभाजी महाराजांचे श्राद्ध व पिंडदान करणारे महाराज सुद्धा आग्र्याला मुघल औरंगजेबाला मिळालेच होते. त्यासाठी संभाजी महाराज मुघलांना जाऊन मिळतात त्याची पार्श्वभूमी आपण समजून घेणे आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे संभाजी महाराजांना विद्या, कला, प्रशासन, युद्धनीती, राजनीती अशा सर्व क्षेत्रात संभाजी राजास निपुण बनविले. याचे उत्कृष्ट उदाहरण म्हणजे सोळाशे पंच्याहत्तर सोळाशे शहात्तर च्या दरम्यान संभाजी राजांच्या दोन मोठ्या मोहिमा, याच्याकडे सर्वांचा विसर आहे. दक्षिण दिग्विजयाचा मार्ग दोषरहित होण्यासाठी या दोन मोठ्या मोहिमा होत्या. पहिली मोहीम गोव्यावर होती, ज्यात पोर्तुगाली स्तब्ध झाले, त्यांच्या कारवाया या काळात थंडावल्या. दुसरी मोहीम होती उत्तर कर्नाटक व भागानगर. आणि ही सर्व माहिती हिंदुस्थानात प्रवास करणाऱ्या जॉन फायर या इंग्रज प्रवाशाने या काळातील संभाजी राजांच्या हालचालीविषयीही लिहून ठेवलेले आहे. आपल्याला जॉन फायरच्या साहित्यामध्ये ती माहिती मिळते. शिवाजी राजांच्या सैन्याचा खास संभाजी राजांच्या हाताखालील भाग थेट गोवळकोंड्याच्या राज्यातील भागानगरपर्यंत गेला. शिवाजीच्या मुलाने भागानगर लुटले व शहरात जाळपोळ केली. बैलोल खानाने संभाजी राजांच्या सैन्यावर पाळत ठेवली होती. ही गुप्त बातमी मिळाल्यावर संभाजी राजा विजापुरास त्रास न देता बैलोल खाना चुकविण्याकरता दुसऱ्याच रस्त्याने परत गेला, गनिमी कावा. जाताना वाटेत संभाजी राजांनी हुबळी, रायबाग व इतर बाजारी पेठांवर छापे घालून त्या लुटल्या. संभाजी महाराज रायगडावर दाखल झाले आणि छत्रपती शिवाजी महाराज ऑक्टोबर सोळाशे शहात्तर मध्ये दक्षिण दिग्विजयासाठी बाहेर पडले. संभाजी महाराजही बाहेर पडले. प्रभावळीच्या सुभ्यावर नेमणूक करून स्वराज्याच्या सीमेवर लक्ष ठेवण्यासाठी त्यांना आदेश दिला. सोबत मुघलांबरोबर कसे वागायचे याचा कानमंत्र सुद्धा महाराजांनी दिला. यावेळेस युवराज संभाजी महाराजांचे वय आहे फक्त एकोणीस वर्ष. या संपूर्ण हिंदवी स्वराज्याची जबाबदारी संभाजी राजांच्या खांद्यावर टाकून महाराज जात आहेत दक्षिण दिग्विजयाला. बहादूरगडला दीड लाखापेक्षा जास्त सैन्य घेऊन दिलेर खान आलेला आहे. काय परिस्थिती असेल. औरंगाबादला आत्ताचे संभाजीनगर, तिथे एक लाखापेक्षा जास्त सैन्य. एका हेराने बातमी आणली, दिलेर खान स्वराज्यावर आक्रमण करण्याच्या तयारीत आहे. संभाजीराजांनी पत्र लिहायला घेतले.
आम्हाला तुमच्याकडे यावंसं वाटतं, आम्हाला रायगड अनुदान देत नाही. पत्र गेलं, त्याने पत्र वाचलं, तो औरंगजेबाला पत्र पाठवतो, औरंगजेबाने याला पत्र पाठवलं, घ्या घ्या घ्या, यु स्वराज्यातील युवराजांना आपल्या मुघलशाहीत घ्या. त्याने पुन्हा पत्र पाठवलं. आता एक एक पत्र जायला ह्या तो काही व्हॉट्सअपचा जमाना नव्हता, नद्या भरून आहे, दोन महिने, तीन महिने, चार महिने. त्याचं पुन्हा एक पत्र आलं, या तुमचं स्वागत आहे. यांनी एक पत्र लिहिलं, मला तुमच्याकडे यावंसं वाटते. असं जवळजवळ किती पावणे दोन वर्ष, विचार करा, पावणे दोन वर्ष या स्वराज्यात रक्ताचा एक थेंबही सांडला नाही, की कोणत्याही शत्रूने स्वराज्यावर आक्रमण देखील केले नाही. याचे कारण युवराज संभाजी महाराजांचे कर्तृत्व. संभाजी महाराज यांचे एक पत्र आहे, परमानंद काव्यामध्ये त्याचा उल्लेख आहे. तस्मिन्न नागते संयपतो संयममुन प्रती भवदुत्काय यानाय मन्मुंतीर्नೈ संप्रती. या सह्याद्रीचे स्वामी सह्याद्रीकडे परत येत नाही तोपर्यंत तुमच्याकडे येण्यासाठी माझी बुद्धी मला सांगत नाही. काय पत्र लिहिलंय? सैन्यन संगेन धन प्रसंगे मनोषु संगे फील युद्धरंगे एव प्रशस्ते द्विच राजेक संगे शिवभक्ती रंगे. माझ्या मनाची आसक्ती सैन्यावर नाही, तशी ती धनावरी नाही, पण युद्धाच्या आघाडीवर लढण्याची आहे. परिणाम स्वरूपी ती राज संकटात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भक्तिरंगात आहे. काय युवराज लिहितायत याची कल्पनाच नाही. ज्यांनी ज्यांनी चिखलफेक केली ना त्यांना याची कल्पना नाही. महाराज दक्षिण दिग्विजय करून परत आले. पन्हाळ्याला दोघाही बाप लेकांची भेट झाली. चर्चेअंती आता पुढचे पाऊल होते ते उत्तर दिग्विजयाचे. यासाठी मुघलांची रणनीती, त्यांची रसद, ठाणे, प्रत्येक त्यांची त्यांची पद्धती जाणून घेण्यासाठी संभाजी राजांनी मुघलांकडे जाऊन मिळावं, जेणेकरून पावणे दोन वर्ष सैन्य जे सतत कार्यभागात होतं त्यांना उसंत मिळेल, त्यांची पद्धती आपल्याला माहीत पडेल. दुसरे, नवीन शस्त्र बनवण्यासाठी लागणारा काळ व नवीन मैत्री कोणाकोणासोबत करावी, या सर्व कारणासाठी मुघलांना चक्रव्यूहात फसवण्यासाठी संभाजी राजांना मोगलाकडे जाणे गरजेचे ठरले. हाही कानमंत्र छत्रपती शिवाजी महाराजांनीच दिला होता. हे आता भेटत असलेल्या अनेक पुराव्यानिशी सिद्ध होते.
महाराजांनी संभाजी महाराजांना पाठवलं होतं. फिलिप मेसन्स इंग्रजांच्या सैन्याचा प्रमुख, त्याचे साहित्य आहे आर्मी ऑफ इंडिया, यात तो लिहितो की शिवाजी महाराज अजून पाच वर्ष जिवंत राहिले असते तर आम्हाला हा देश सोडून जावे लागले असते. थोडक्यात दिल्लीच्या तख्तावर विराजमान असते छत्रपती श्री शिवाजी महाराज. पण हे आपल्या हिंदू राष्ट्राचे दुर्दैव, महाराज आपल्याला लवकर सोडून गेले. नऊ वर्ष आपल्या पराक्रमाची शौर्याची गाथा व जीवनाच्या अंतिम क्षणी असह्य यातना दिल्या जात असतानाही ज्याने बादशाच्या समोर शरणागतीचा विचारही आपल्या मनाला स्पर्श होऊ दिला नाही, असा शास्त्रकवी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना ही हिंदुस्थानची माती कधी विसरणार नाही, कधीच विसरणार नाही. छत्रपती संभाजी महाराज प्रत्येक प्रत्येकाच्या हृदयात वास करून आहे. मी इथेच थांबतो, आपली आज्ञा घेतो. जय शिवराय.